पोलिसांवर कायदा व सुव्यवस्था राखण्याची, मालमत्तेचे रक्षण करण्याची आणि आवश्यक प्रसंगी नागरिकांच्या सुरक्षिततेची जबाबदारी सोपवलेली असते. परंतु सर्वसामान्यांसाठी वेगळे नियम आणि पोलिसांसाठी वेगळे नियम आहेत का, असा संतप्त सवाल आता जनतेकडून उपस्थित होतोय. कारण जे वर्दी परिधान करून कायद्याचे रक्षण करण्याची शपथ घेतात, तेच जर बिनधास्तपणे नागरिकांशी चुकीचे वागत असतील तर लोकांमध्ये संताप उसळणे स्वाभाविक आहे. मुंबईतील एका धक्कादायक घटनेनंतर पोलीस खरोखरच जनतेचे मित्र आहेत की शत्रू, असा प्रश्न आता निर्माण झालाय. ही घटना आहे मुंबईतील व्हीपी रोड पोलीस ठाण्यातील. तक्रार दाखल करण्यासाठी आलेल्या एका महिलेने आपली समस्या मांडण्याचा प्रयत्न केला, मात्र महिला पोलीस उपनिरीक्षक दुर्गा खर्डे यांनी तक्रार स्वीकारण्यास नकार दिला. तक्रार न स्वीकारल्याने महिलेने प्रश्न विचारला असता अधिकारी आक्रमक बनल्या. इतकंच नाही तर तक्रारदार महिलेला नाव विचारल्यावर त्यांनी अंगावरील नेमप्लेट आणि बॅच काढून फेकून मारली. ही संपूर्ण घटना कॅमेऱ्यात कैद झाली असून व्हिडिओ आता सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झालाय. परिणामी नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. मुंबई पोलिसांच्या प्रतिमेवर या घटनेमुळे प्रश्नचिन्ह उपस्थित झालं असून पोलिसांवरील जनतेचा विश्वास डळमळीत होत असल्याचं चित्र समोर आलंय. The police news bureau, Mumbai.